माजलगाव येथून एक महत्त्वाची बातमी. छत्रपती सहकारी साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांना ऊस बिलाचा हप्ता प्रतिटन 2750 रुपयांप्रमाणे बँकेत जमा करण्यात आला आहे. छत्रपती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सोनाजीनगर, सावरगाव, माजलगाव तालुक्यातील या कारखान्याचा 2025 ते 26 सालचा गळीत हंगाम सुरू असून 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीत कारखान्यात 45,554 टनांहून अधिक ऊसाचे गाळप झाले. या गाळपावरील मोबदल्यापोटी प्रति टन 2750 रुपये दराने 12,52,43,296 रुपये इतकी मोठी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केल्याची माहिती व्हाईस चेअरमन मोहन दादा जगताप यांनी दिली. काही दिवसांपूर्वी युवा शेतकरी संघर्ष समितीने ऊस दरवाढीची मागणी करत आंदोलन छेडले होते. या आंदोलनकर्त्यांशी झालेल्या चर्चेनंतर कारखान्याने प्रति टन 2750 रुपये इतका दर देण्याचा निर्णय घेतला आणि तो एकरकमी देण्याचे जाहीर केले. आंदोलकांनीही हा निर्णय स्वागतार्ह ठरवला. आज या आंदोलनकर्त्यांचा सन्मान करून संबंधित कालावधीत झालेल्या गाळपाचे संपूर्ण बिल शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. कारखान्याचे चेअरमन माजी आमदार बाजीराव सोनाजीराव जगताप आणि संचालक मंडळाने मर्यादित गाळप क्षमता आणि कोणताही बाय प्रॉडक्ट नसतानाही शेतकऱ्यांच्या हिताचे धोरण अवलंबून योग्य दर दिल्याचे स्पष्ट केले. कारखाना प्रशासनाने पुढे सर्व बिले वेळेवर देण्याचे आश्वासन देताना शेतकऱ्यांनी संबंधित बँकेत संपर्क करून आपापली बिले मिळवावीत, असे आवाहन केले आहे. छत्रपती साखर कारखान्याकडून मिळालेला हा ऊस दर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा ठरला आहे. पुढील हप्त्यांचीही उत्सुकता शेतकरी वर्गात वाढली आहे.